तर नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा आपलं नवीनच स्वागत आहे मित्र जनावरांचा या यूट्यूब चॅनलमध्ये. तरी मित्रांनो, गावरान कोंबडी सांभाळणं सोपं असतं, पण अंडी कमी देते आणि बॉयलर कोंबडी अंडी देत नाही, फक्त मांस देते. मग नेमकं शेतकऱ्यांनी करायचं तरी काय? जर मी तुम्हाला सांगितलं की एक अशी कोंबडी आहे जी गावरान चव, गावरान अंडी देते मशीनसारखी, तर विश्वास बसत नाही आहे. होय, आज मी माहिती घेऊन आलेलो आहे शेतकऱ्यांचं नशीब बदलणाऱ्या सोनेरी किंवा कावेरी या कोंबडी जातीबद्दल. कमी खर्चात जास्त नफा देणारा हा व्यवसाय कसा करायचा, चला मग पाहूया. ही बघा, जी कोंबडी तुम्हाला पाहत आहात ती दिसायला अगदी गावरान कोंबडीसारखीच आहे. तिचे नाव आहे सोनेली किंवा कावेरी. या जातीत पश्चिम बंगाल आणि भारतीय इतर भागात गाय, गरिबाची गाय असं म्हटलं जातं. का? कारण ही आपल्या भारतीय वातावरणात टिकून राहते. हिला AC लागत नाही, फॅन लागत नाही. उन्हाळ्यात असो की पावसाळ्यात ही कोंबडी आजारी पडत नाही. हीच वैशिष्ट्य म्हणजे हिचं वजन फक्त 2.5 ते 3 महिन्यानंतर नर कोंबडा हा 1 किलोचा होतो, तो बाजारात विकायला तयार होतो. आता तुम्ही म्हणाल, अंडी किती देते? इथंच तर खरी गंमत आहे. आपली साधी गावरान कोंबडी वर्षाला 60 ते 70 अंडे देते, पण ही सुधारित जात सोनेरी किंवा कावेरी वर्षाला 200 ते 220 अशी अंडे देते. विचार करा, जवळजवळ तिप्पट उत्पन्न. आणि या अंड्याचा रंगही हलका बदामी असा असतो, त्यामुळे गिरायकांना याला गावरान अंड समजून जास्ती पैसे घ्यायला तयार होते. म्हणजेच उत्पन्न मशीनसारखं आणि भाव गावरान, फक्त अंडीचा नाही तर कोंबडीचा. मटण मांससुद्धा चवीला अगदी गावरान कोंबडीसारखं लागतं, बॉयलर पानसट लागतं. त्यामुळे हॉटेलमध्ये, मार्केटमध्ये याला प्रचंड मागणी आहे. बॉयलर 100 ते 150 रुपये विकले जाते, तिथेही सोनेरी कावेरी कोंबडी 300 ते 400 रुपये किलोने विकली जाते, म्हणजेच दुप्पट रेट. याला सर्वात महत्त्वाचा प्रश्न, खर्च किती येतो? मित्रांनो, या कोंबडीसाठी तुम्हाला महागडे पिंजरे बनवायची गरज नाही. तुम्हाला व्हिडिओच्या आत बघू शकता, आम्ही यांना ड्रीप लिटर सिस्टम खाली भुसा टाकून किंवा परपात मोकळं सोडून पाळलं आहे. याला खाद्याची खर्चही खूप कमी येतो. दिवसभर या बाहेर फिरून कीटक, गवत, वाया गेलेलं धान्य खातात. याला महागडं पोल्ट्री फीड कमी लागतं, त्यामुळे शेतकरी 50% खर्च इथंच वाचवतो. फक्त एक काळजी घ्यायची, लसीकरण डोसेस किंवा गोधोरा सारखी.